तर असे आपल्याला पवार मिळालेले आहेत. काय ज्या दृष्टिकोनातून पवारचे राज्य मी कायम त्यांना सांगत होतो, हो बरं सर तुम्ही बोला की, आणि आवाज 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 त्यांचा आवाज माझ्याकडे यायला लागला. ज्यावेळी मला वाजवत आणलं, ज्यावेळी आम्हा लोकांना वाजवत आलं, त्यावेळी काय वाजवलं? का हलगी नाही, आणि काय वाजवलं? ते कुणाचं चिन्ह आहे? पवारांचं चिन्ह आहे. कुणाचं चिन्ह आहे? काय चुकीचं आहे काय? ते म्हणून त्या हलगी त्या ह्याचं सुद्धा आम्हाला सत्कार करावा लागला होता की चिन्ह सुद्धा बरोबर आलं. या सर्व गोष्टी बघितल्यानंतर मी तुम्हाला काय सांगू, ज्ञानदानाचं काम हे सर्व दानामध्ये श्रेष्ठ आहे. आणि आता पवारांनी 58 वय म्हणजे 8 आणि 5 13, काय 13 ही 13 है, मेरा कुछ नाही है. काय हे त्यांनी डोक्यात घेऊन वय 13. माझं आज इथं आल्यावर मी येऊ का नाही म्हणत होतो, मी 82 वयाचा आहे, पण माझं वय तुम्हाला बघितल्यावर, तुमचं दर्शन केल्यावर माझं वय 28 झालं. आणि मला माझ्या दानाचं कौतुक वाटलं म्हणून पवारांना देताना मी कोणतं पुस्तक दिलंय? दासबोध दिलंय. विद्या घेताना बीएड व्हायला लागतं, MA व्हायला लागतं, हे फक्त शरीरासाठी आहे. हे शिक्षण काय करतं काम? शरीर सुखासाठी आहे. आता इथून पुढं दासबोध, ज्ञानेश्वरी वाचावं, कारण त्यांच्या वडिलांचं नाव तुकाराम आहे. तुकाराम याचा, तुकारामचा मुलगा कसा असणार? तुकाराम होत नाही, म्हणजे प्रत्येकाला राम चांगला आहे. तुकाराम याचा अर्थच असा आहे, तू का राम होत नाही? आपण सगळेजण राम आहे, म्हणून रामचंद्र नांद्रेकर या ठिकाणी येऊन बसले. म्हणजे एक तर राम आपल्याकडे शिल्लक आहे. तर अशा दृष्टिकोनातून पवार म्हणजे मोहून टाकणारे, मनोहर याचं नाव मोहून टाकणारे, आपल्याला सगळ्यांना मोहून टाकलेलं आहे. वळीवडे गावाचं नाव वळवत जसं वळतंय, मग हे सगळं वळवणारं काम हे पवारांनी केलंय, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. आणि ज्ञान हे पुढच्या जन्मामध्ये मोठी एफडी आहे, मोठी एफडी आहे. चालू जन्माची एफडी, मागच्या जन्मात आपण चांगलं केलं, हे दिवस बघायला मिळतात.
तुकाराम काय शिकलेले आहेत, अण्णाभाऊ साठे काय शिकलेले आहेत, काय कबीर काय शिकले, यांना डिग्र्या नाही आहे, परंतु प्रत्येकांच्या हृदयात आहे, प्रत्येकांच्या हृदयात. इथून पुढं ज्यांचे ज्यांचे 58-60 वय झालंय, खरोखर त्यांनी ग्रंथ वाचायला बघा, आपल्या धर्माचा अभ्यास करा. नुसतं निव्वळ पैशाच्या पाठीमागं लागून काही नाही आहे. एक गोष्ट सांगतो तुम्हाला पुढाऱ्याची. एक आमदार एका गावात एक टेलरचं दुकान होतं, टेलरचं दुकान, शिंप्याचं दुकान. हो, माझ्याकडे लक्ष आहे, हे बाळ माझ्याकडे लक्ष आहे, आहे काय? एक टेलरचं दुकान होतं, शिंपीचं दुकान. आणि तिथं एक माणूस त्याचा खास दोस्त होता आणि त्याला आमदाराचं तिकीट आलं. काय आलं? आमदाराचं तिकीट मिळालं. आमदारचं तिकीट मिळालं, त्या टेलरला इतका अभिमान वाटला की माझा रोज बसणारा माझा माणसाला तिकीट मिळालं आणि तो तिकीट मिळाल्यावर आमदार झाला. आमदार झाल्यावर त्याला सगळेजण त्या टेलरलाच उचलून नाचवायला आले गावात, अरे तुझ्यात रोज बसणारा माणूस आमदार झाला. मग आमदार झाल्यावर अजून इकडे यायच्या अगोदरच त्याला मंत्रीपद बी मिळालं. काय मिळालं? हा, मंत्रीपद बी मिळालं. मंत्रीपद घेऊन गावात त्या आमदाराचं काय स्वागत, जसं आज तुम्ही निरोप समारंभ करता तसं त्या असं स्वागत करायचं ठरलं. टेलरच्या दारात गर्दी फुल झाली, कारण तुझा दोस्त मंत्री झाला. मग त्यानं काय केलं मंत्री, आता मंत्री झाल्यावर ड्रेस तर पाहिजे मंत्र्याचा, म्हणून बॉम्बेत कापड घेतला, सफारीचे 2 ड्रेस घेतले आणि कुठं शिवायला टाकायचं, त्या टेलरकडे शिवायला टाकायचं. माझा खास दोस्त तोच आहे. मग त्यांच्याकडे ते कपडे टाकले शिवायला, कपडे शिवायला त्याला दिले आणि कपडे शिवल्यानंतर दुसऱ्या खेपेला ज्यावेळी तो परत गावामध्ये कामासाठी आला त्यावेळी त्या दुकानापाशी उतरला आणि कपड्याचा ड्रेस तोपर्यंत त्यानं शोरूम केलता. त्या टेलरनं काय केलं, आता मंत्री माझ्या मला कपडे शिवायले, ते शोरूम केलता, आरशे लावले, ते आरशे लावून हे ड्रेस कपडे शिवलेले आहेत आणि हे ड्रेस घालून बघा. त्यांनी मंत्र्यांनी तिथे ड्रेस रूममध्ये ड्रेस काढले, ड्रेस काढून हा ड्रेस घातला. बाळांनो, हा ड्रेस घातला, अतिशय बॉम्बे फिटिंग सारखं ड्रेस त्यांनी शिवलं होतं, पण कुठेही हात घातला तर त्याला खिसाच नव्हता.
हा म्हटलं एवढं खिसा कुठंच कसं काय नाही, आत नाही बाहेर नाही, पॅन्टला खिसा नाही. म्हटलं खिशाची काय, ठीक आहे विसरला असेल, थांबवला असेल, म्हणून ते ड्रेस बाजूला ठेवला, दुसरा ड्रेस घातला. हा दुसरा ड्रेस घातलाय त्याला बी खिसे नाही. मग तो टेलरला विचारला, अरे खिसे काय विसरलात काय? आता दुसऱ्याच्या खिशात हात घालून काम करायचं, खिसे तुला काय करायचं? आमदारांची लायकी त्यानं तिथंच काढली. आता खिसे काय करायचं, आपल्याला बोजा नाही. ऑल पुढारी जो भ्रष्टाचारी आहे ते ऑल माझ्या आध्यात्मिक डोळं मी सांगतो त्यांना कंपल्सरी नरक बंद पर्याय. जो अनलिगल काम करेल हा मनुष्य जन्म परत परत मिळत नाही. 84 लाख ज्या वया छापलेल्या आहेत, ज्या वया तुमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत, हे अभ्यास करून वया काढलेले आहेत. काय करून काढलेले आहेत? मग त्या अभ्यास तुम्ही बघितला काय? अंडी कुठनं येते? सरकार म्हणते अंडी खावा, आणि शांतीनाथ पाटील म्हणतोय अंडी कुठनं येते? कोंबडी दाखवली, हाकताय मुतताय त्यातनं अंडी येते. येते का नाही? चुकीचं आहे का? आपण बुद्धिवाले लोक आहोत हो. आपण कोण, आमची बुद्धी काय गहाण ठेवलेली आहे काय? जसे खावे अन्न तसे विचार. सात्विक आहार पाहिजे, तामसिक आहार खायचं काय, राजश्री आहार काय काय, मग कोणता आहार खाल्ला तर तुम्ही शुद्ध होणार आहे. हे आज देश बिघडत का चाललाय? तोंडावर कंट्रोल नाही, खाण्यावर कंट्रोल नाही, पिण्यावर कंट्रोल नाही, पण पगारही जास्त झाला. मास्तर लोक सुद्धा दारू पितात, मास्तर लोक सुद्धा दारू पितात. माझ्या कानावर आहे. मास्तर लोक डबल पैशाच्या पाठी 4 महिन्यात कोण डबल पैसे देतो म्हटला तिथं मास्तर पहिल्यांदा जातो. हा ह्याच्यात समाधान नाही आहे.